हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहात सगळेजण? कसं काय पाऊस आहे? तर आमच्याकडे ना खूप प्रचंड पाऊस आहे आणि गावात पूर आलेला आहे. पूर्ण जे पूल आहे ना, छोटा पूल, आम्ही त्याला छोटा पूल म्हणतो, तर तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. मला जर का व्हिडिओ त्याचा मिळाला तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. आम्ही थोडंसं इकडं उंचावरती राहतो, थोडंसं गावाच्या पुढे राहतो, त्याच्यामुळे नाही तर पूर्ण गावात पाणी. आणि इकडे एक एरिया आहे खडकी म्हणून, तर तिथेही पाणी आलेलं. मला ज्या दिवशी पूर आला त्या दिवशी फोन आला होता, पण आम्ही थोडंसं सुरक्षित ठिकाणी आहोत, त्याच्यामुळे आमच्याकडे काही पाणी आलेलं नाही. तर तुम्हाला पावसाबद्दल एवढी माहिती कळली. त्याच्यानंतर आता आपल्याकडं म्हणजे ज्या ज्या कस्टमरनी साड्या घेतल्यात ना, त्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या इथंच शिवायला टाकतात, ब्लाऊज इथंच पिको फॉलला टाकतात. आणि मग दुसऱ्या ज्या घेणाऱ्या आहेत ना, दुसऱ्या ब्लाऊज घ्यायला म्हणजे किंवा ब्लाऊज घ्यायला येणाऱ्या किंवा साड्या बघायला, त्या ज्या चॉईस केलेल्या साड्या असतात त्याच त्यांना भारी वाटतात. ज्या दुसऱ्या कितीही भारी साड्या असू द्या, पण जी दुसऱ्याने घेतली ना तोच कलर आम्हाला पाहिजे. आणि माझं पण कन्फ्युजन होतं की आणि सगळंच्या सगळं आपल्याला ॲट अ टाईम काही करता येत नाही. तर जेवढ्या साड्या पिकोफॉल झालेल्या आहेत, प्रचंड साड्या म्हणजे खूप बायांनी घेतलेल्या आहेत. तर फेवरेट साडी जे आता व्हायरल साड्या आहेत त्या दोन तीन, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते, ज्या की आपल्याकडे विकायला होत्या, तर त्या मी तुम्हाला दाखवते. त्याचे ब्लाऊज पण आपल्याकडे शिवायला आहे, तर पिको फॉल झालेले आहेत. तर म्हटलं चला आता पिशवी भरून ठेवलेली आहे. तर ही बघा पिशवी गच्च भरली, मला उचलता पण येत नाही. आणि आता हे ती परत एकदा पॅक करायची आहे दुसऱ्या साड्या देण्यासाठी. तर ही ही बघा ही साडी ह्या आपल्याकडे सेलिंगसाठी आहेत ह्या साड्या. तर ह्याच्यावरती ना ब्लाऊज अगदी सुंदर आलेले आहेत, हे बघा. तर याला आहे ना हँडला वर्क आहे, हाताला वर्क आहे आणि साडीचा कपडा आहे ना शिमर, हे बघा शिमरमध्ये अगदी चमक आहे, जवळून दाखवते. साडी पूर्ण प्लेन आणि फक्त इथेच फक्त पदराला जे आहेत ते त्यांनी असे छान असे टसल्स दिलेले आहेत. तर ही साडी आपल्याकडे सेलिंगला आहे या साड्या. तर ह्याच्यातले खूप सारे कलर्स अजून शिल्लक आहेत, कोणाला जर का हवे असतील तर नक्की कमेंट करा. तर कशी वाटते ही साडी, तिचं वर्क बघा अगदी मस्त आहे आणि हे पूर्ण हाताला येणार आहे. तर मी तुम्हाला हे हाताला कसं येईल, तर ही साडी आहे ना ही घरी घेतलेली आहे, घरी काढलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने हाताला हे जे आहे ते वर्क येणार आहे. अशी इथपर्यंत तुम्ही स्टिच करू शकता, म्हणजे पूर्ण इथं शोल्डरपर्यंत तुम्हाला हे वर्क येत आहे, कुठेही कमी नाही आहे. तर खूप मस्त साडी आहे आणि चापून चोपून बसणारी आहे, तुम्ही डेली पण यूज करू शकता ही साडी. तर ह्या साड्यांचे पिको फॉल झालेले. तर मला व्हिडिओ संपल्यानंतर किती साड्या सेल झाल्या तर ते तर नका सांगू, पण किती साड्यांचे पिको फॉल झालेले आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर बघा ही एक साडी आपल्याकडे आहे. तर हे बघा याचा पण झालेला आहे पिको फॉल, अगदी इथे बघा, एकदम सॉफ्ट साडी आहे आणि एकदम फ्रेश साडी आहे. ते आत्ता जे साडीचं मटेरियल आलेलं आहे बघा, क्रंची सिल्क म्हणतो आपण त्या टाईपचं आहे हे फॅब्रिक, जे व्हाईट व्हाईट मोती किंवा दुसऱ्या मोतीच्या साड्या आहेत. आणि ह्याच्यावरती ना डिझायनर ब्लाऊज आलेला आहे. तर तो ब्लाऊज मी आता म्हणजे बाजूला ठेवला आहे, साड्या पिको फॉलला होत्या म्हणून. त्याच्यानंतर बघा ह्या डेली यूजमध्ये आलेल्या आहेत. अगदी मस्त मार्बलची साडी आहे, डेली यूजला मस्त आहे. तर ह्या घेतल्यात बायांना बऱ्याच आवडल्या. इकडे खालच्या साईडला बघा बारीक असं धाग्याचं काम आहे आणि कट दिलेले आहेत असे, अर्धचंद्र म्हणतो ना आपण तसे कट्स दिलेले आहेत ह्याला. तर ही एक साडी. त्याच्यानंतर त्याच्यातच कलर्स आहेत बघा, हे पण हे बघा खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. आणि डेली यूजला अगदी तुम्ही घरी वॉशेबल साडी आहे, घरी कशी रफ अँड टफ तुम्ही ही साडी धुवू शकता. याला खालच्या साईडला असंच दिलेलं आहे, याचा पण पिको फॉल झालेला आहे. तर ही आता त्याच्यानंतर व्हायरल साडी तुम्हाला मी दाखवते. तर बघा इथे तुम्ही बघू शकता नारायणपेठ. तर खूप सुंदर अशी नारायणपेठ आहे. तर ह्या साड्यांना पिको फॉल झालेला आहे आणि खूप जणींनी या साड्या घेतल्या. जेवढा स्टॉक आणलेला होता तेवढाही स्टॉक संपलेला आहे. तर पदर बघा, त्याचा पदर, साडीचा कलर फिरता कलर आहे. खालच्या वरचा जो काठ आहे ना तो सेम येणार आहे, असं नाही की खालचा काठ मोठा आणि वरचा काठ छोटा. तर काठही याचा मोठा आहे, हे बघा. तर बाहेर आहे ना खूप सारा आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळे ना, आणि पिन पण खूप सुंदर येणार आहे याची. तर मी घेणार होते ही साडी, पण आहे ना मी मागच्या वेळेस जेव्हा माल आणला ना तेव्हा मी माझ्या मुलीला दिलेली याच्यातली एक साडी, थोडासा लव्हेंडर मिक्स आहे त्याच्यामध्ये. आणि ही साडी आहे ना सपनाने काढलेली, त्याच्यामुळे मग म्हणजे ह्या ह्याच्यातली एक साडी. तर मग घरात दोन नारायणपेठ झालेले आहेत, तर मग ब्लाऊज सगळ्यांचे एकच आहेत. तर कुठलीही साडी आपण घालू शकतो कधी पण, म्हणजे एका दगडात मारायची तर आपल्याला दोन पक्षी, तसंच झालं आहे. कारण कशाला मग साडी काढायची, आपणच विकतोय तर सगळ्या घरीच काढायच्या, म्हणून मग मी ही साडी काय ह्याच्यातली काढलेली नाही आहे मला. तर ही बघा, आता ही तुम्ही म्हणताल डबल डबल त्याच साड्या दाखवते, तसं काही नाही आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता ही बा बाजूला ठेवते मी, ही बाजूला ठेवते, घडी पण तशीच ठेवलेली. त्याच्यानंतर ही बघा ही दुसरी घडी, ही पण नारायणपेठ, ही कस्टमरनेच घेतलेली. कलर खूप बदलतोय, भारी कलर आहे हिचा. आला का हो? तर बघा, तर याचे काठ आहेत ना बॉटल ग्रीन कलरचे, पण ब्लाऊज पीस बॉटल ग्रीन कलरचा नाही आलेला. हे बघा, तर याचा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे. असा मोराचा मोराचा कलर कसा असतो मोर मोराच्या गळ्याचा, तर त्याला बऱ्याच जणींनी नाव पाडलेलं आहे ह्या पिसाला, मयूरकंठी कलर म्हणून तसा हा कलर आलेला आहे.
तर इकडे ना बाजूला काम चालू आहे, त्याच्यामुळं थोडासा आवाज येतोय, डिस्टर्ब होतोय. फरशी बसवायचं चालू आहे की कसलं चालू आहे, म्हणजे बंगल्यांची कामं चालू आहे त्याच्यामुळे. तर बघा ही झाली आपली दुसरी साडी. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आहे ना, तर ही आपल्याकडे होती विकायला, बेस्ट क्वालिटी आहे साडीची. त्याच्यानंतर ही बघा, ही आहे तिसरी साडी, ही बघा. तर ही झालेली आहे आपली तिसरी साडी. कशा आहेत मैत्रिणी साड्या? मैत्रिणींनो साड्या कशा आहेत सांगा. तर सगळे चिकू कलर म्हणजे मी पूर्णच्या पूर्ण बंचच उचललेला होता ह्या साड्यांचा. तर ह्या दोन आणि ती खाली जी ठेवली ती ह्या तीन साड्यांचे पिकोफॉल झालेले आहेत. काहींनी घरी नेलेले आहेत साड्या. तर ह्या एवढ्या, तर मी तुम्हाला आता दाखवायचं म्हणून मी त्या परत काढल्या. आता मला परत पिशवी भरावी लागणार आहे. तर हे बघा खाली तुम्हाला दिसतंय ना, तर ती खोललेली एक, ही एक आणि ही एक. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे बघा, ही पण डेली यूजमध्ये साडी आहे. तर पिशवीच मी भरून ठेवलेली होती, तर पिशवी मी भरून ठेवली होती. आता परत ही पिशवी मी भरणार आहे. तर हा आहे ग्रे कलर. तर ही पण डेली यूजमध्येच आहे. ज्या तुम्ही फ्लावरच्या साड्या बघितल्या ना त्यातलीच ही साडी आहे. तिला पण. तर मैत्रिणींनो हे बघा, ही आहे ग्रे कलरची साडी जी डेली यूजमध्येच येते आणि मार्बलची साडी आहे. अगदी रफ अँड टफ साडी आणि किंमत पण अगदी खूप कमी किंमत आहे. बघा याला पण खालच्या साईडला असं धाग्याने विणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही बघा ही एक साडी, तर ही पण बघा किती सुंदर आहे आणि अगदी सुळसुळीत आणि खूप मस्त आहे. डेली यूजला अंगावर आहे की नाही, अगदी छान दिसणारी साडी. ह्याच्यात अजून पण एक डिझाईन आलेली होती, पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा कलर हाच आहे पण डिझाईन वेगळी आहे. बघा कोणाला जर का पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. हे बघा, तर ही वेगळी आहे आणि ही वेगळी. तर हे ह्या साड्या ज्यांनी घेतल्यात ना तर बऱ्याच जणी म्हणे का आम्हाला हीच साडी पाहिजे, पण आता ह्या गेलेल्या आहेत साड्या. तर आपल्याकडे ह्याच्यामध्ये अजून आहेत भरपूर कलर्स. तर मी काही काही सेम पण आणलेल्या आहेत साड्या. हे बघा सेम सेम पण साड्या आहेत हे बघा. तर कोणाकोणाला मोठ्या फुलांच्या लागतात, कोणाला छोट्या फुलांच्या लागतात. तर ह्याला एम्ब्रॉयडरी आहे बघा खालच्या साईडला. तर खूप सुंदर आहेत डेली यूजसाठी आणि अंगावरती खूप सुंदर दिसतात या ब्लाऊज वगैरे घातल्यानंतर.
आता ही झालेली साडी तर आपण ही इकडे ठेवू. त्याच्यानंतर त्यांची कस्टमरचीच हे बघा ही एक साडी इथं तुम्ही बघू शकता. तर ही बाटिक प्रिंट आहे आणि डेली यूजला खूप सुंदर आहे. कपडा खूप मस्त आहे. आणि इथं आतमध्ये ना बघा अशी लायनिंग आहे, याला सॅटिनची लायनिंग आहे. सुंदर साडी आहे. तर हिचाही पिको फॉल झालेला आहे. तर जे जे झालेत ना ते कस्टमरचे आपण आता हे सगळं भरून ठेवणार आहोत त्यांना घरी नेण्यासाठी. तर हे ह्या पण साड्या आपल्याकडे सेलिंगसाठी आहेत, म्हणजे हे आपल्याकडेच घेतलेल्या आहेत आणि आपल्याकडेच स्टिचिंगसाठी आणि पिको फॉलसाठी टाकलेले आहेत त्यांनी. तर ह्या सगळ्या साड्या आपण आता तुम्हाला मी दाखवल्या. आता आपण हे ब्लाऊज पण त्यांचे काढलेले होते, तर ह्याची कटिंग करणार आहोत या ब्लाऊजांची सगळ्या. त्याच्यानंतर आता नवीन आपल्याला पिशवी भरायची आपल्याकडच्या साड्यांची पिको फॉलला कारागिराकडे देण्यासाठी, कारण का मी एकटं एवढं हँडल करू शकत नाही. तर प्रत्येकीची साडी आता ही आहे. तर ही साडी इंस्टाग्राम व्हायरल, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेली ही साडी. बघा खूप सुंदर साडी आहे. तर ह्या साड्या ज्या आहेत त्या रात्री पण कस्टमर होते, तर ह्या साड्या सगळ्या सेल झालेल्या आहेत. तर ह्या आता पिको फॉलला याचा ब्लाऊज रेडी होईल तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि बऱ्याच जणी आहे ना ती आता वेगळी बाही आलेली, तर मी ते एक ब्लाऊज शिवलेला आहे तो तुम्हाला दाखवतेच. तर आता ही साडी जी आहे ती पिको फॉलला द्यायला आपण बॅग भरून ठेवू पिशवी. हे बघा, आणि फॉल वगैरे सगळं मी रेडी करून ठेवलेलं आहे. तुम्हाला एक एक करून मी सगळं दाखवणार आहे. कोणाला जर का ह्या पिंकमध्ये साड्या हव्या असतील ना, किंवा मग हा ब्लाऊज जो आहे मी तुम्हाला दाखवते जरा. हे बघा, तर ही जास्त व्हायरल कलर हा, पण कोणाकोणाला सगळ्यांना सारखा नको म्हणून हा पण कलर आवडतोय सध्या. तर हे बघा, तर हा ब्लाऊज शिवलेला आहे आपण. तर बॅक नेक जो आहे ना तो बोट नेक आहे हे बघा, आणि डिझाईन आतमध्ये पण डबल स्लीव्ज आपण ह्याला केलेली आहे. तर ह्याला डबल स्लीव्ज पण आहे, जेणेकरून हात वरती केल्यानंतर इकडे अंडर आर्म्स वगैरे दिसणार नाही. ही डबल स्लीव्ज, त्याच्यावरती ही कवर स्लीव्ज आणि ह्याला ही अशी लेस पण आपण लावलेली बघा किती सुंदर आहे ना. आणि फ्रंटचा आहे तो थ्री पीस प्रिन्सेस कट आहे. चेस्ट आहे याची चाळीस चाळीस साईजचा थ्री पीस प्रिन्सेस कट आहे हा ब्लाऊज. तर ह्या पण कलरच्या साड्या कोणाला हव्या असतील तर मला तुम्ही सांगायचं आहे. त्याच्यानंतर बघा आता आपण एक एक करून सगळ्या साड्या ज्या आहेत त्या पिको फॉलला देणार आहोत. तर ही बघा, ही पण साडी आपल्याचकडची आहे.
त्याच्यानंतर बघा ही स्टोनवाली साडी किती सुंदर आहे बघा. तर ही पण साडी, तर ही आहे ना अगदी मस्त लाईट वेट साडी, पण दिसायला खूप सुंदर आहे. तर स्टोन तुम्ही बघू शकता जवळून पण. तर ही पण आपल्याकडे सेलिंगसाठी आहेत. तर कस्टमरने जे जे कलर काढलेत ना ते. त्याच्यानंतर ही एक ऑर्गेन्झा साडी बघा कटवर्कमध्ये. तर हिचा पीस पण खूप सुंदर आलेला आहे आणि हिचा पदर पण खूप भारी आहे. हे बघा, तर याला वाईन कलरचा ब्लाऊज आहे आणि हा आहे ऑनियन पिंक कलर. हे बघा, तर हिला पण सरोस्की आहे पूर्ण साडीला आणि इकडं कट वर्क वर्क जे आहे ते कट, ह्याला पण पूर्ण डायमंड लावलेले आहे. त्याच्यानंतर ही एक साडी, तर ही साडी डोला सिल्क आहे. तर ही पण अजिबात फुगणारी नाही आहे ही साडी. तर हिचा ब्लाऊज पीस आपण काढलेला आहे आणि पिको फॉलला याचे शेड नव्हते गावातून, मग हे माझ्याकडे खूप सारे फॉल होता पण शेड नव्हते काही काही फॉलचे, तर मग हे गावातून आणलेले शेड आहेत बघा हिच्यासाठी. मेहंदी कलरच माझ्या लक्षात राहिलेला नव्हता. त्याच्यानंतर इथं बघा ही चुनरी साडी म्हणजेच बांधणीची, हे बघा ही बांधणीची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि हा फॉल पण मग मी काढून ठेवलेले आहेत, पिशवी भरून ठेवते, मोजून द्यायचे ना. आणि नंतर मग पहिलं घरीच करत होतो पण आता शक्य नाही एवढं ॲडजस्ट करणं. हे बघा ही चुनरीची साडी आहे, मस्त साडी बघा, म्हणजे काठपदरचा पण लुक येतो आणि साडी बांधणीचा पण आपल्याला लुक येतो. बघा किती सुंदर आहे. तर ह्याच्यात सुद्धा आपल्याकडे कलर आहेत अजून, फक्त त्याच्यातला हा कलर गेलेला आहे. तर हा टोमॅटो कलर आहे, अजून fresh red colour colours colour शिल्लक आहे, वाईन कलर आहे आणि एक हळदी कलर पण शिल्लक आहे. तर ही एक साडी आहे. म्हणजे आता ह्या द्यायच्या साड्या आहेत, झालेल्या साड्या मी तुम्हाला दाखवल्यात, आता ह्या द्यायच्या साड्या आहेत सगळ्या. असं दिवसभर काम चालतं आणि लाईट नसली ना मग सगळा गोंधळ होऊन जातो. तर ही पण अगदी चापून चोपून बसणारी साडी. त्याच्यानंतर आपल्याकडे ही पण आलेली बघा तक्षशिला. तर सुंदर अशी तक्षशिला वाईन कलरमध्ये कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. मस्त साडी आहे ना, पदर पण खूप मस्त आहे तिचा.
तर तक्षशिला अजून आता वेगळ्या पण आलेल्या आहेत, म्हणजे हे काठ आहेत ना हे थोडेसे वेगळे आणि बारीक आहेत. तर मला त्या दिवशी नारायणपेठ जास्त घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी काही तक्षशिला त्या आणल्या नाही आणि कोणाची डिमांड पण नव्हती जास्त. तर ह्याच्यामध्ये आहेत अजून अजून एक कलर शिल्लक आहे, सेम टू सेम ही साडी हवी असेल तर नक्की परचेस करा. हे बघा, तर हे झालेले आहे आता पिशवी भरून. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते अजून साडी. हे बघा, हे आपण घेतलेल्या साड्या आहेत. ब्लाऊज पीस बघा, साडी व्हाईट आहे. हे बघा, साडी व्हाईट आहे आणि ब्लाऊज पीस जो आहे तो असा आलेला आहे. कशी वाटते? तर ह्याच्यात पण दोन तीन क्वालिटीज आलेल्या होत्या. तर आता ही पण आपल्याला पिको फॉलला द्यायची, याला मला व्हाईट फॉल काढावा लागणार आहे. तर दोन तीन व्हाईट साड्या आहेत. ही बघा, ही पण व्हाईटच आहे. याचा पण ब्लाऊज कट करायचा आहे. ही थोडीशी वेगळी आहे. याच्या आधी मी जो दाखवला ना तुम्हाला त्याच्यातच ही मेहंदी कलर. तर ही पण आता पिको फॉलला मी देणार आहे. आणि ब्लाऊजचा पीस तर इतका सुंदर आलेला आहे. ह्या साड्या अजिबात राहिल्या नाही, एक सुद्धा नाही राहिली ही साडी. नंतर नेक्स्ट टाईम मी आणायला गेले तर त्या भेटल्यासुद्धा नाही मला. त्याच्यातल्याच पण थोड्याशा वेगळ्या ह्या भेटल्या मग मला. तुम्हाला मी आत्ता दाखवली ना, तर मी ह्या आणायला गेले होते पण मला ह्या भेटल्या. तर याला कसं खूप फुल वर्क आहे बघा. तुम्हाला ब्लाऊज पीस मी दाखवते, पूर्ण वर्क आहे हा. तर ही साडी ना घरीच काढलेली आहे बघा. तर तीन साड्या ज्या आहेत त्या घरी काढलेल्या आहे. पूर्ण वर्क आहे, कुठेही का म्हणजे त्याला असं नाही की वर्क नाही, प्लेन कपडा आहे आणि अजिबात टोचणारी टिकली नाही. कसाही हात फिरवा तुम्ही. हे बघा, एकदम मस्त साडी आहे हे बघा. आणि साडीचं पण क्रश असं सिफॉन टाईप, हे बघा मस्त आहे. हे बघा, शाईन आहे साडीला, खूप सारी शाईन आहे आणि लाईट वेट आहे, अगदी लाईट वेट. कशीही घाला कशीही धुवा, काहीच होणार नाही या साडीला. तर ही एक साडी व्हाईटमध्ये. त्याच्यानंतर हे बघा अजून व्हाईटमध्ये ही एक आहे बघा, ही पण आहे, तुम्ही पाहू शकता. तर ज्या जसं जसं इकडं आता बॉर्डरला इकडं दिलेलं आहे त्यांनी पर्पल कलर तसाच, आणि फुल पण पर्पल कलरचं आहे तसाच त्यांनी ब्लाऊजचा पीस दिलेला आहे. तर ही एक साडी आहे, पण आहे ना ह्या ताईंनी ह्या साड्या मला म्हणजे ही एक साडी त्यांच्या बहिणीला घेतलेली, त्याच्यामुळे मग ह्याचा ब्लाऊज काय आपण त्यांना विचारूनच शिवू, कशाला उगाच गर्दी पण खूप आहे. त्याच्यानंतर ही एक ग्रे कलरची साडी बघा, ह्याच्यात पण कलर शिल्लक आहेत. ह्या पण खूप आवडल्यात कस्टमरला. हे बघा, याला पण इकडे असे मस्त असे टसल्स दिलेले आहेत, सुंदर टसल्स आहे ना. डेली यूजला तुम्ही रफ अँड टफ यूज करू शकता. ह्यालाही शाईन आहे साडीला आत आणि कपडा अगदी मऊ सु सुळसुळीत एकदम मस्त कपडा आहे. अंगावरती असं साडी खूप लाईट वेट वाटते, दिवसभरही कॅरी केली तर काहीच वाटत नाही मग अशा साड्या. आणि इकडे ना खालच्या साईडला बघा सॅटिनची बॉर्डर पण दिलेली. तुम्ही याला ह्याच्यातलाही ब्लाऊज शिवू शकता किंवा ह्याच्यात ब्लाऊज पण खूप सुंदर आलेला आहे. बघा शंखाचा कसा आकार असतो तसा ब्लाऊज डिझाईन आहे याला. तर ही पण साडी आपण पिको फॉलला आत्ता देणार आहोत. तर बाकीच्या खूप आहेत अजून साड्या, म्हणजे त्या थोड्याशा हेवी आहेत, त्याच्यामुळे मी काही ती काढलेली नाही. एक तुम्हाला फक्त एक झलक दाखवते साडीची. तर ही बघा, तर हिचा ब्लाऊज पीस वगैरे म्हणजे अजून एक सेम अशी साडी आहे, दोघी बहिणींच्या दोन आहेत. तर जेव्हा आपण हिचा पिको फॉल आणि ब्लाऊज कटिंगला घेऊ तेव्हाच हे बॉक्समधून काढू, कारण का हात लागतात कसे कसे आणि साड्या हेवी आहेत त्याच्यामुळे. आणि ह्या साड्या पण आपल्याकडे सेलिंगला आहेत, पण आपल्याकडेच घेतल्यात, म्हणजे आपल्याकडेच घेतात आणि आपल्याकडेच ब्लाऊज वगैरे शिवलं, त्याच्यामुळे मग आपलं कसं दुसरीकडून आणण्याचं त्यांना काही नाही. आणि फॉल पण माझ्याचकडे असतं, म्हणजे टेन्शन नाही. कधीतरीच एखादा शेड नसतो. बाकीच्या खूप साऱ्या साड्या इकडं अजून भरपूर साऱ्या साड्या आहेत सेलिंगला, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवलं. तर आता नऊवारी हे बघा, या पिशवीतले नऊवारी जे आहेत ते ह्या इकडच्या पिशवीतले सगळे नऊवारी. काल मी तुम्हाला चारच नऊवारी बोलले, पण ह्याच्यामध्ये ना पाच नऊवारी लुगडे आहेत. हे हे जे नऊवारी ना म्हणजे सहावारी साडी आहे ही बघा, ही नव्हती मी तुम्हाला दाखवली. तर याच्यात प्रत्येकाच्या चिठ्ठी लावून ठेवलेली म्हणून मी काय ते काढलेलं नव्हतं. तर ह्याच्या आपल्याला शिवायचे आहेत नऊवारी. तर हा एवढा सगळा पसारा, एवढा कोणाचं माप कोणाचं माप कोणतं शिवायचं आहे, काय शिवायचं आहे, सगळं डोक्यात ठेवावं लागतं. कोणती साडी कोणाची आहे, कोणता मापाचा ब्लाऊज कोणाचा आहे, सगळं सगळं डोक्यात ठेवावं लागतं. आणि त्यानुसार कटिंग करावी लागते, त्यानुसार साड्या प्रत्येकीच्या द्यावा लागतात, त्याचा हिशोब ठेवावा लागतो. सगळं हे सगळं जे आहे ते मला एकटीलाच करावं लागतं. त्याच्यामुळे प्रचंड गर्दी. अजून तर दिवाळी यायची बाकी आहे, पण मी आत्ताच सांगणार आहे कस्टमरला. आजही कस्टमर येत आहे, त्यात तुम्हाला फीडबॅक दिलेलाच आहे. त्या परत येणार आहेत आज पाटीलताई म्हणून. तर त्या जर का आल्या तर मी म्हणजे शक्य जर का झालं, ध्यानात राहिलं कामाच्या गोंधळात, गप्पांच्या गोंधळात तुम्हाला सांगेलच. तर आजच्या साड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि नऊवारी झाल्यानंतर मी तुम्हाला शेअर करतेच एक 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 करून. तर सगळ्या छोट्या छोट्या मुलींच्या आहेत, अकरा दहा बारा अशा वर्षांच्या मुलीच्या नऊवारी. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायचे आहे. आणि आपल्यासारख्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे की ज्यांना साड्या वगैरे जर आपल्याकडे घ्यायच्या असतील तर त्या मला थोडीशी त्याची मदत होईल. बाकी चलो, बाय बाय, काळजी घ्या.